नागोबा चौक गौडगाव येथे कोजागिरी पौर्णिमेनिमित्त आरोग्य शिबिर संपन्न. बार्शी तुळजापूर मार्गावरील गौडगाव येथील नागोबा चौकात सोमवारी 6 ऑक्टोबर रोजी शारदीय नवरात्र उत्सव कोजागरी पौर्णिमेनिमित्त तुळजापूरला आई तुळजा भवानीच्या दर्शनासाठी पायी जाणाऱ्या भक्तांच्या आरोग्य सेवेसाठी श्री साई चॅरिटेबल ट्रस्ट संचलित साई आयुर्वेदिक college hospital and research centre, Sasure Vairag यांचेकडून मोफत आरोग्य शिबिर आणि मोफत औषधोपचाराचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी सकाळी ठीक 10 वाजता वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत गवळी, महिला वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अमृता शिंदे जाधव यांचे हस्ते शिबिराची सुरुवात करण्यात आली. या आरोग्य शिबिरामध्ये साई आयुर्वेदिक कॉलेजच्या आंतरवासीयता वैद्य धनराज भांगे, कार्तिकेय हजारे, ऋतुजा बनसोडे, वैष्णवी राऊत, पूजा भोजने, निकिता जगताप, कर्मचारी परमेश्वर ढिंगळे आणि गिराम काका यांनी सहभाग घेतला. यावेळी सुमारे 400 भाविक भक्तांची आरोग्य तपासणी करण्यात आली. तसेच सर्दी, खोकला, अंगदुखी, जखमेवरील औषधे मोफत देण्यात आली. भाषिकांच्या पायांची मसाजही करण्यात आली.